प्रणितीताई शिंदे यांच्या विजयानं कामगारात जल्लोष. कामगारांचे प्रश्न मांडण्यासाठी डॉक्टर सुंचुना विधानसभेत पाठवण्याची कामगारांमधून मागणी. माननीय प्रणितीताई शिंदे या लोकसभेची निवडणूक लढवित असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल साहेब व राष्ट्रवादी कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं शहरातील जास्तीत जास्त भागात कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली प्रचार यंत्रणा राबवून विडी कामगार, यंत्रमाग कामगार व असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या घरोघरी कार्यकर्त्यांचं पोहोचून किमान एक महिनाभर प्रचार यंत्रणा राबवली आहे. या विजयात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा देखील सिंहाचा वाटा आहे. सोलापूर शहरात 70 ते 80 हजार विडी कामगार व 60 ते 65 हजार यंत्रमाग कामगार तसेच असंघटित क्षेत्रातील हजारो कामगार या भागात आहेत. प्रणितीताई लोकसभेवर निवडून आल्यानं संपूर्ण कामगार वर्गाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करण्यात आलं. तसेच उपस्थित कामगारांकडून इच्छा व्यक्त करण्यात आली की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्व क्षेत्रातील कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर गोवर्धन सुंचू हे गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करतात. तसेच आपल्या गेल्या 3 विधानसभा निवडणुकीत त्यांनी प्रचार यंत्रणा राबवून आपणास सहकार्य केलंय. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत डॉक्टर सुंचू यांनी उभे राहणार आहेत, त्यांना आपण पाठिंबा द्यावा.
आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने साईबाबा चौकात शहरमध्येचे आमदार माननीय प्रणितीताई शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून येऊन खासदार झालेले आहेत. त्या खासदार झाल्यानिमित्ताने विडी कामगारांच्या वतीने जल्लोष कार्यक्रम करण्यात येत आहे. गेल्या एक महिनाभरापासून राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने प्रत्येक विभागात, प्रत्येक गल्लीबोळात, प्रत्येक नगरमध्ये, झोपडपट्टी विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी कामगार असतात त्या त्या ठिकाणी आणि आमचे कामगार बंधू आणि कामगार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी गेल्या एक महिनाभरापासून आम्ही कष्ट घेतलेले आहे आणि त्या कष्टाचं फळ आम्हाला मिळालेले आहे.
या जल्लोष कार्यक्रमात अंबिका गादा, शारदा गुंडेटी, सविता गादास, विष्णू गुंडेटी, बालाजी बुधारम, सोमनाथ कनकी, सतीश दासरी, सतीश गोरंटला, दामोदर येल्दी, नरसिंग संगा, अंबादास देवीदास आदींची उपस्थिती होती. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.